तर मित्रांनो, लग्न करताय तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण एका बायकोनं आपल्या नवऱ्याची कशा पद्धतीनं हत्या केली आहे आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया. ही घटना आहे इंदोरमधली. इंदोरमध्ये एक नुकतंच मे महिन्यामध्ये लग्न पार पडतं आणि लग्न पार पडल्यानंतर जी सोनम आहे ती हनीमूनला जाण्यासाठी आपल्या नवऱ्याकडे आग्रह करते. त्यानंतर जो नवरा आहे राज हा आधी तर नकार देतो, पण सोनम पुन्हा आग्रह धरते आणि तिकीट पण बुक करते. तर हे दोघेही पूर्ण प्लॅनिंगना मेघालयमध्ये जातात, तिथं फिरतात बिरतात. ते 6 दिवसाच्या ट्रिपसाठी मेघालयमध्ये गेलेले असतात आणि तिथून अचानक जी राजची आई आहे ती पूर्णपणे फोन लावत असते आपल्या सुनेला, आपल्या मुलाला राजला, पण फोन काही लागत नाही. त्यामुळं ती पोलिसांमध्ये धाव घेते आणि धाव घेतल्यानंतर ती कंप्लेंट दाखल करते. त्यानंतर पोलिसांचं पूर्णपणे शोधाशोध सुरू होते. मेघालय पोलिसांना पण कळवण्यात येतं की तिथं असं असं एक जोडपं आलेलं आहे सोनम आणि राज नावाचं. तर तिथं देखील पूर्णपणे चौकशी करतात, पण कुठेही त्यांचा तपास नसतो. तर त्या ठिकाणी ती जी आई असते ती पुन्हा पुन्हा कॉल करते, पुन्हा पुन्हा पोलिसांना बोलते की माझ्या मुलाला शोधा, पण काहीच तपास नसतो. तर होतं असं, जी सोनम असते एक आठवड्यानंतर रात्रीचे 2 वाजतात मेघालयमध्ये एका धाब्यामध्ये ती येते. खूप दमलेली असते, खूप थकलेली असते आणि आल्यानंतर तिथला जो धाबा चालक आहे त्याला बोलते की मला तुझा फोन पाहिजे आणि माझ्या नवऱ्याची हत्या झाली आहे आणि त्याला दरीमध्ये फेकून दिला आहे असा आरोप ती करते. त्यानंतर तो जो हॉटेलवाला असतो तिला फोन देतो सोनमला. फोन दिल्यानंतर ती सर्वात आधी आपल्या भावाला फोन करते. भावाला फोन केल्यानंतर ती सगळं काही सांगते. ती सांगते की माझ्या नवऱ्याला राजला इथं काही लोकांनी, स्थानिक लोकांनी मारलं आहे, आमची लूट झाली आहे आणि त्याला कुठेतरी नेलं आहे, मारून टाकलं आहे, असं काहीतरी सांगते. सांगितल्यानंतर जो सोनमचा भाऊ आहे तो पोलिसांना फोन करतो, मेघालयमधल्या पोलिसांना फोन करतो आणि तिथले पोलीस येतात आणि सोनमला अटक करतात आणि तिची विचारपूस करतात. जेव्हा सोनमची पूर्ण चौकशी पोलीस करतात तेव्हा पोलिसांच्या हाती काही पुरावे लागतात, म्हणजेच जे फोनचं रेकॉर्ड आहे, त्याचबरोबर फोनमध्ये चॅटिंग आहे. चॅटिंगच्या माहितीनुसार सर्वात आधी पोलीस हे राज नावाच्या व्यक्तीपाशी पोहोचतात. राज हा कोण? तर सोनमच्या नवऱ्याचं नाव देखील राज आहे आणि सोनम ज्या व्यक्तीवर प्रेम करते त्याचं देखील नाव राज आहे. राज हा कोण? तर राज हा जी सोनम आहे तिच्या वडिलांच्या दुकानामध्ये अकाउंटंटचं काम करत होता आणि त्यांच्यामध्ये लग्ना अगोदरच प्रेमसंबंध होते आणि त्यामुळंच हे दोघेही प्लॅन बनवतात. सोनम ही पूर्णपणे पोलिसांना कबूल करते की मीच राजचा खून केला आहे, मीच सुपारी या लोकांना दिली आहे. यामध्ये जो सोनम आहे तिचा जो बॉयफ्रेंड आहे तिला देखील, तो देखील सोनमला साथ देतो आणि दोघं मिळून, हे दोघं तर होतेच, पण जो राज आहे तो अजून 3 लोकांना बोलून तिथं मेघालयमध्ये पूर्णपणे राजची हत्येची प्लॅनिंग करतो आणि तिथं त्याची हत्या करून त्याला दरीमध्ये फेकून देतात आणि त्याच्या गळ्यामध्ये ती चैन असते, ती चैन देखील ते काढून घेतात, पूर्णपणे त्याला निकामी करतात आणि त्याला फेकून देतात. त्यानंतर जी सोनम आहे ती एका ढाब्यामध्ये जाऊन नाटक करते की माझा नवरा इथल्या स्थानिक लोकांनी त्याची लूटमार करून त्याला दरीमध्ये फेकून दिला आहे असं कारण सांगते. पण पोलीस काही विश्वास ठेवत नाही. पोलीस पूर्णपणे तपास करते, फोनच्या माध्यमातून तिची चॅटिंग समोर येते, त्यानंतर फोनचा CDR बघतात, त्यानुसार तिच्यावर पूर्णपणे आरोप जातो. आणि त्याचबरोबर जी राजची आई आहे ती देखील असा आरोप करत आहे की मी राजला ज्यावेळेस तो मेघालयला चालला होता त्यावेळेस मी त्याला सांगितलं होतं की गळ्यात एवढी मोठी चैन घालून जाऊ नको. तो मला बोलला होता की ठीक आहे आई, मी जात नाही. त्यांनी चैन काढून देखील ठेवली होती. आणि त्याचबरोबर मी जेव्हा त्यांचे एअरपोर्टचे फोटो बघितले, त्या एअरपोर्टच्या फोटोमध्ये ती चैन मला गळ्यामध्ये दिसल्यानंतर मी राजला फोन केला असं तिची राजची आई सांगते. आणि त्यांनी सांगितलं की सोनमची इच्छा होती की मी चैन घालावी म्हणून मी चैन घालून आलो आहे असं तो सांगतो. त्यानंतर आई बोलते हा सगळा काही प्लॅन सोनमचा आहे, सोनमलाच राजला मारायचं होतं. त्याचबरोबर राजच्या आईनं आरोप केला आहे सोनमनीच हे 100% केलं आहे, कारण ती गोड गोड बोलत होती आणि मला बिलकुल तिच्यावर डाऊट नाही गेला, कारण ती माझ्यासोबत व्यवस्थित बोलत होती, सगळ्या गोष्टी प्रॉपर करत होती, त्यामुळे मला थोडा देखील डाऊट आला नाही. त्याचबरोबर सोनमच्या घरच्यांनी, आईवडिलांनी देखील लग्नाच्या वेळेस खूप घाई केली असा देखील राजच्या आईनं आरोप केला आहे. त्याचबरोबर सोनमचे जे आईवडील आहे हे सगळे आरोप त्यांनी फेटाळून लावले आहे. त्यांनी म्हटलं आहे की आमची मुलगी असं काही करूच शकत नाही, हे सगळं मेघालयचे पोलीस आहे यांनी ठरवून सगळं काही प्लॅन केला आहे आणि माझ्या मुलीला सोनमला अडकवलं आहे असा आरोप सोनमच्या आईवडिलांनी केला आहे. त्याचबरोबर सोनमनी जेव्हा पोलिसांनी पूर्ण चौकशी केली, सोनमनी देखील कबूल केला आहे की मी राजचा हत्या केली आहे, त्याची सुपारी मी दिली आहे आणि माझं देखील एका राज नावाच्या व्यक्तीसोबत प्रेमसंबंध होते असं देखील त्यांनी कबूल केलं आहे. तर मित्र हो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.